नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुका पारदर्शकपणे पार पडाव्यात यासाठी बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक NileshTambe यांनी मोठा निर्णय घेत 18 पोलीस अधिकाऱ्यांच्या बदलीचे आदेश जारी केले असून जिल्ह्यात खांदेपालट झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यात येणाऱ्या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आदर्श Aacharsanhita लागू झाल्यानंतर पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. निवडणुका पूर्ण पारदर्शकतेने आणि निष्पक्षतेने पार पाडाव्यात, तसेच कोणत्याही राजकीय दबावाशिवाय मतदान प्रक्रिया पार पडावी यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक NileshTambe यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार जिल्ह्यातील एकूण 18 पोलीस अधिकाऱ्यांची बदली करण्यात आली आहे. या बदल्यांमध्ये जळगाव जामोद, खामगाव, नांदुरा, चिखली, रायपूर, शेगाव, हिवरखेड आणि सोनाळा या प्रमुख पोलीस ठाण्यातील ठाणेदारांचा समावेश आहे. निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच नागरिकांनी निर्भयपणे मतदान करता यावे या उद्देशाने ही खांदेपालट करण्यात आली असल्याचे पोलीस विभागाकडून सांगण्यात आले आहे. जिल्हा पोलीस प्रमुखांच्या या निर्णयामुळे प्रशासन अधिक सजग झाले असून आगामी निवडणुकीत सुरक्षितता, निष्पक्षता आणि विश्वासार्हतेचे वातावरण निर्माण होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.